आणि दुसरीकडे मान्सूननं मुंबईमध्ये दाखल होण्याचा रेकॉर्डच मोडलेला आहे आणि यंदा मान्सून 16 दिवस अगोदरच मुंबईमध्ये दाखल झाला आहे. मान्सून या अगोदर 1956, 1962 आणि 1971 मध्ये 29 मे रोजी मुंबईमध्ये दाखल झालेला होता. मात्र यंदा पहिल्याच वेळा पहिल्यांदाच मान्सून मुंबईमध्ये लवकर धडकलेला आहे आणि मान्सून 26 मे रोजी मुंबईमध्ये दाखल झाल्याची घोषणा भारतीय हवामान विभागाने सुद्धा केलेली आहे. सरासरी मान्सून मुंबईमध्ये दाखल होण्याची तारीख 11 जून आहे. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत, मुंबईमध्ये मान्सून दाखल होण्याचा रेकॉर्ड मोडला, 16 दिवस अगोदरच मुंबईमध्ये मान्सून दाखल झालेला आहे. हवामान तज्ज्ञांनी काय नेमकं म्हटलेलं आहे, काय सांगितलेलं आहे याबद्दल?
तर आज सकाळपासूनच खरं तर मुंबईमध्ये पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली होती. तर आपण पाहिलं असेल तर मान्सून याआधी 1956, 1962, 1971 मध्ये 29 मे रोजी मुंबईत दाखल झाला होता. मात्र आता मान्सूनने स्वतःचाच मुंबईत दाखल होण्याचा रेकॉर्ड जो आहे तो मोडलेला आहे. सरासरी मान्सून मुंबईत दाखल होण्याची तारीख जी आहे ती 21 जून असते. मात्र यंदा मान्सून 16 दिवस आधीच म्हणजे 26 मे रोजी मान्सून दाखल झाल्याची माहिती जी आहे ती भारतीय हवामान विभागाने केलेली आहे. आणि आज जर बघितलं असेल तर आज जो पाऊस होता तो पावसाचं प्रमाण इतकं होतं की सकाळी 7 ते 10 वाजेपर्यंत जवळजवळ सुमारे 3 तास मुसळधार पाऊस होता. त्याचं हवामान खात्यानं अलर्ट देखील दिलं होतं आणि यामुळे कुठेतरी मुंबईतील काही सखल भागांमध्ये पाणी साचलं होतं आणि त्याचा परिणाम जो आहे तो मुंबईच्या वाहतुकीवर पूर्णतः जनजीवनावर झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. श्रद्धा.
अगदी सुशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. मोठी बातमी, यंदा मान्सून 16 दिवस अगोदरच मुंबईमध्ये दाखल झालेला आहे आणि पहिल्याच दिवशी जो पाऊस आलेला आहे त्याचा परिणाम आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहत आहोत.